मग चिखलात पाय घालूच नाही.
हम्म
काही पण झाला तरी चिखलात पाय नाही घालणार.
अरे बसाचा.
हा माका असंच जमता माका. हा सोडा.
हा हा डोपरा टेकून.
हा
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज आम्ही चाललो बागेत, आमच्या नारळाच्या बागेत. तर आई आणि पुढे गेली आहे, ती साफसफाई करतात. तर आता मी आणि आरुश्री आरुश्री दोघेजण चाललो बागेत. तर तिकडे जाऊन आता आपल्या पिढे घेऊन येऊची आहेत. नाचाचा नाही हा, पिढे घेऊन येऊची आहेत. तर पिढे म्हणजे नारळाची झावळी असतात, त्याच्या आधीचो भाग, यांका पिढे बोलतात. तर ते सुकलेले पिढे आपल्या घेऊन येऊचे आहेत. बघूया, ह्या पहिल्यांदाच चालला बागेत, तर पिढे कसे बांधता आणि घेऊन येता बघूया. तर चला फटाफट व्हिडिओ सुरुवात करूया. चला बागेत चाललो आणि वाट बघा, चिखल असल्यामुळे असा जायचं लागतं, स्ट्रगल आहे बाय. <laughs> चला, या साईडला सगळी शेती आहे.
काय हो बोलतो, काय बोलतो देवा माझ्याकडे बोला, मी बोलते.
हा तू बोलते ना, चला पुढचा ब्लॉग तू शूट कर. चला <laughs> चला चला.
एवढं नाही होता मला बोला.
आरुश्री, तुका काय काय येतं शेतीची कामा
चला चला. हा शेतीचे काम माका सगळे येतात.
सगळी म्हणजे काय?
शेतीत गेल्यावर मग आता सकाळचा नाश्ता खाऊक येता, भाकरी आणि कांदो एक नंबर.
हां, अरे कामाचा बोलतोय मी.
कामाचाच सांगते मी या.
<laughs> ही कामं नसतं, काम केल्यानंतर खाऊचं असतं.
<laughs> मग होय तो
हम्म, आता बघूया आज काय करत असता, बघूयाच.
बघा. भोला भाला सा सीधा साधा था, मैं तो अनजान था. खंय येवन पडलंय काय माहिती नाही, याच गणित काय करणार.
<laughs>
<laughs> हो काय आमचं बघू शकता एक छोटं छोटस व्हाळ असा.
वाह नाही तो धबधबा.
नाही ते असतं ना काय शॉवर शॉवर सॉरी शॉवर.
हां Shower, हां शॉवर पुढे मोठो हा, तुका दाखवते.
हा होय का?
पण तू पहिल्यांदाच येतं आणि सगळं दाखवतस म्हणजे. <laughs> मी दाखवू काय तुका?
म्हणजे आता दिसला माका तर दाखवलं असा.
पुढे एक मोठो धबधबा हा, तुका दाखवते, मग तू दाखव पुढच्या व्हिडिओत.
हा चला दाखव. पण इथं दिसलं तर माका दाखवलंय ना.
हां हां, दाखवलंच तरी काय नाही.
हा
झाडांची नावं बिवा पण सांग.
ह्या काजीचा झाड ह्या माहिती आहे.
<laughs> काजीचा झाड, हां
आणि ह्या माझ्या लग्नाक वापरलेल्या झाड ह्या आठवतं ह्या.
कैचा वेडलो माड सजवूसाठी, होय
हा भेडलो वाटतो. हा बरोबर त्याच वापरलेलं आहे.
बरोबर.
ह्या आंब्याचं झाड सांगू शकते, आंब्याचं झाड.
हां आंब्याचा साया, सागाचा झाड.
आणि तो साया साया हा साया. ह्या कसं झाड माहिती नाही. हा या नारळाचं झाड आणि त्याच्यावरती सुपारी दिसते, सुपारीचं झाड.
<laughs> सर बागेत सर आहे, बघूया काय करता. तर हे आमचा धबधबा आहे बघ समोर, छोटो
एवढं छोटो मग आमच्या नदीचं लोक वाहवान जाऊ खरा माझं.
प्रायव्हेट हा तो, होय तर तो प्रायव्हेट हा आमचो.
एवढं छोटं तो.
मग काय, येस.
धबधबो.
आमच्या नदीतून असं वाहवान जाऊ काय
<laughs> काय वाहन जाऊ कोय माणूस एवढं नाही मोठो. चला बागेत जाऊया.
ना बाग में.
तर ही आमची बाग, ही बघ
हम्म.
समजला.
होय,
हा, आणि मस्त बाजूसून असं पाट गेलो. हा साफसफाई केली ना की एकदम चकाचक. उद्या येऊ काय ग्रास कटर घेऊन?
उद्या मकर संक्रांत.
हां, परवा येऊ काय?
हा, उद्या हे परवा हे असेल ना का वाण वगैरे घेऊन जाऊचा हळदी कुंकू.
हळदी कुंकू. येस. आई आणि पल्लवी वहिनी.
बापी येतला काय विचारतात आई तिकडे हळदी कुंका.
काय होय माझा काय व्हिडिओ करूचा तर येतोय.
मग तुम्ही येतालाच ना व्हिडिओ करूसाठी नाही, तुमका वाण आहे तर साडी घालून येऊची लागतली या.
होय तर साडी
हो. <laughs>
इकडे पिढे तोडतायत, झावळाच्या पुढचा भाग.
मग घरात तीन, हो मग घरात तीन तीन येतली वाना.
हा हम्म हा पिशी आणलंय सुपारेंका.
तसे पण आपल्या बारके
ही बघ.
काय हो
हम्म अगे ही बघ भारी पिशी हा
काय केकाची पिशवी आणल्यानी या काय आणल्यानी ते झेंकात बसव काय त्यांच्या, ते माहिती आहे ना बालवाडीत बसवतात ती वजना करू हकडे एक डँग टाकू तिकडे एक डँग टाकू काय.
केकाची. अगे रवतले याच्या सुपारे.
ओ आई काय हो आई, त्या बालवाडीच्या शाळेत असं असतं लहान पोरांका बसवतात, त्याच्या चड्डे घालतात ते, त्याच्या ह्याच्यात एक ढँग टाकूया, ह्याच्यात एक ढँग टाकूया, ह्याच्यात एक ढँग टाकूया आणि वरती असं उचलूया तुमका आणि ते असं काटा घेऊन लावूया.
काय कोणचं करूया वजन? हा <laughs>
होय बालवाडीत तसंच करतात, मी बघितलेलं.
आता काय करूच आहे तर सांग.
भाडे नेऊन टाकूचे, सॉरी पिढे नेऊन टाकूचे.
पिढ्याचे भारे.
ऐकला
हा
थोड्या दिवसांनी समज त्याला वजन कसा करतो.
<laughs> धर पिशी धर, कॅच घेशी बघा.
टाकडे
घे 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 घे. काय शिकलं?
ती अशी तोडलं बघू
<laughs> ऐकतच नाही आज.
ह्या काय आणलं मला माझा बरा होता.
ह्या काय करता बघूया. <laughs>
ओ काय हो
सगळं खाली पडलो.
पडले. हा खयचे द्या
इथे पिढे द्या द्या इथे. हा
द्या यायला जडत गो.
खालास ना आज बिर्याणी खालास ना?
होय बिर्याणी काय पण.
मग मग फोडण्याचा भात घालत नाही नुसतो तुमका.
हम्म बघले नाही रील मध्ये फोडण्याचं भातच घालत. किती झाले? रवत नाही हा. काय बोलतो लय होत गो.
ओ ह्याचे सुपारी दाखवा आणि त्यांका सांगा कोणाक सुपारी असेल तर घेऊन जात.
विकू तू बसशी बाजारात.
हा मी बाजारात नाही बसतोय.
नाही नाही किती बारी दिले.
देवा बाबा सुपारी गावले.
हो आपणच जाऊ नाही
वा भरली पिशी. आता ह्या काही भारो बांधता बघूया. ह्या भारी एकटाय करता काय काय, माका वाटलं काय येत नाही तुका.
माका येता, माका आई बापान शिकवलं.
हा
हा ह्या जरा द्या त्याच्यात उचलून.
मी घेऊन येतो बाकीचे.
हा
किती होत ब.
मुंगळ्यांचे घेऊ नको, माका चाळवतलास चाळवतलास माका.
चल येतो.
मुंगळे घेऊ नको. हा
नाही मुंगळे नाही, चांगलेवाले घेतो. खय बांधतं भारो एवढ्या लांब?
हकडे बांधतोय सुक्या सुक्या ना,
घेऊन जाऊ किती लांब?
मग तुमका थोडं उचलतो मी नाही हय टाका बांधून द्या आता
टाकू बाजू रो बाजू रो.
असा माका रशनवर घालून द्या.
तुका ह्या नाही येत बारो मांडूक?
काय
मांडूक नाही येत?
बा मांडूक नाही, तुम्ही मांडून द्या माका.
हां थांब. कंपनीचे बरे होत,
हय ते एवढे छोटे काय घेतास?
छोटे नाही मोठी आहे.
हो मोठी घ्या जरा.
खायच्या कंपनीचे घेऊ आईन खायच्या खायच्या कंपनीचे.
सगळ्या कंपनीच्या नाही.
ह्या कंपनीचे तुटतात, ह्या कंपनीचे तुटतात.
हय ते नको, हय ते नको.
ही कंपनी बरी आहे.
हा हय ते घ्या. जीव नाही तसं काय तोडतास?
अरे गुटायला आता. हा दोन बस.
हा दोन बस म्हणजे अजून माल टाकतालास का त्याच्यात? हय तशी काय ठेवतात?
मग
एक तकडे आणि एक हकडे असं तोंड करा जाड जाड. हा मग बॅलन्स होतला बरोबर.
तुका येता मग तूच बांध ना.
हो माका नाही, तुम्हीच बांधा. माका आई अशी बोललेली तर आठवता पहिल्यांदाचा.
हा आई शिकवलं ना.
माका येत ना, आमचे माड नाही होत, आमचे काजी होत.
ओके.
उभाडा नको करू, आतमधीच कोण झोपतला काय?
नाही आता ब
हा नीट जरा लवा कवे जास्त, नुसतं पोकळ दिसता न्ही ता.
हे ह्या बघ एवढा मोठा.
बापरे एवढा मोठा तोडू काय आता होता?
नको रावा नाही. बोले नको ना, आई बोलली बोले नको ना.
वले नाही घेऊन जायतो हयता काय कोसळलास तुम्ही? शा बाबा काय येत नाही तुमका.
तिने बांध माका सगळा येता.
सगळं येतं तर मग करा बघूया नीट. हय तसं कोणी बांधलेले?
बघ कसा बांधतो
हाय तसा कोणी बांधलेले
तू, ये मग दाखव
द्या
दाखव बघ, माका बांधाक येत नाही.
दाखवते.
आता प्रोफेशनल बांधणारे येले.
माकाच येत नाही.
मग सांगा काय होतं. हम्म टाईट
आई अशी काय ती फिरवता
तुझो हात पण बांध. <laughs>
खरे रे. हा असा करता, अशी करता काहीतरी.
हा आणि
आई नंतर काय करता, हा मग ह्याच्यात घालता.
हम्म हम्म
लूज झाली ना पण अशी कडक राहता कशी हकड संदकडे लाकूड फिरता नाही.
हम्म झाला फिरला आता.
नाही फुल घालतोय काय शू फुल घालतोय ते का.
चार गाठी मारलं त्याका.
हा
वा
बघा कसा इला फुल.
डिझाईन करूचा नाही हा. गाठी बघ कसे मारता. हा
घर डुकरासवर बारू घालतो पिऱ्याचो लांब घालू काय,
असंच बांधत,
लांब घालू काय मग जड लागत नाही.
लांब घालू काय ना.
ओ आई हलको दिल्यानी हो बघा, मी असे घेऊन जातलोय.
हे तू सैल केलं ता, सैल केलं.
मग अजून घाला ना ह्याच्यात.
अजून नाही, अजून नाही, संपले.
चार वेळा नाचाची हो ती बघा किती असत पाठी लाकडा.
तीन द्वार होय, तीन द्वार होय आणि लांब घालू काय घर डुकार बांधल्या घर डुकार मग तू पिऱ्याचं बारू
एवढा जड कशा काय घर डुकर या असं डुकर असता असो.
अजून द्या ओ अजून दे ती लाकडा लावा.
हा
लाकडा नाही काय आता
पिढे
पिढ्या काय पाणी धर गो.
इकडे. हा लावा. आई माझ्या डोळ्या मारशाल.
नाही नाही,
अरे पाणी हे बघ लाकडाची असं घ्यायचं, असं घ्यायचं, असं
द्या.
आई आता शिकवता.
हे बघ असं घ्यायचं, असं पिवायचं, असं असं ह्याच्यात घालायचं,
आणि हा
होय आई पण अशीच बांधायची माझी.
आता बघून ठेवा.
असं जाम होतं बघ. मी येईल खडे सैलला सुटला नाही असले पिढ्याची भारी सुसवत होतं मोठं नाही तसाच होता, एक आवड का दुसरं सुटलं.
सुटलो ह्यो सुटता बघ, ह्यो बांध. हम्म
पिढ्याच्या भाऱ्या तू बुनत तसं
एक एक्सपिरियन्स हा.
पलुखी बांधायची असंच बांधा पाहिजे नवीन असतं नाही गो.
हम्म परत तो बांधता आता.
असा करी बघ कोण
ही
आता सांग आता शिकायचं आमका साधे कशी बांधायची.
करकरावून बांध.
आई गं.
पण नवे पीस पाटले नवे लाकडांका कोरो ह्यो
हा तेव्हाच चांगला असा मग.
ह्यो तुटत नाही, मगाशी तुटले.
नवं पीस होतो तू कापलंय
वा
हा
खाली खाल्लं
कोणतरी सांगा होता माका आता बांधाक भारी भारी, पण बांधल्या नाही.
अशी टापरी करायची.
कशी
ह्याच्या नवीन कडे घेतलं टापरे टावेल खान जागा
मी तीन टावेल आणलेले, तीन.
आणि पाच साठ रुपये होते.
<laughs> टापरी अशी बांधायची.
माका तुम्ही माका आईने सांगण्याने जास्त कपडे घेऊन येऊ नको, मी आणि आम्ही आणतो म्हणून.
<laughs>
आता कोणी सांगितलं तर आता का ते खराब झाल्याशिवाय आणलं ईद तरी
स्वतः उचलतला <laughs> हैसून सुरुवात आहे.
उचल.
केस झुललो आज.
होय,
हो,
होय,
मस्त झाले आता धुल्यावर.
डोक्यावर चढवा माझ्या.
आमचं बंद.
उचल उचल उचल.
बोल गुळगी.
पैसे किती या
अरे बसाचा.
हा माका असंच जमता माका. हा सोडा.
हा हा, डोपरा टेकून हळू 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 जाऊया.
हा असंच जमता. चला आता. होय तो तुम्ही आहे तलाव
चला बाबा, जड नाही झालो ना, हलको हा.
हलका
चल मग. तर आज जेवण काय बनवतेलं?
किती मात
पेटी भात.
बापरे, एवढं उतारा
उतारा जरा. तर आमच्या शेळीत सगळीकडे कुळीत पेरलाय आणि ही कुळताची शेती आहे.
आणि त्या कोळीलाच लागले नाही.
एवढ्यात नाही लागत, शेंगे येतले.
जमिनीला जमिनीत लागतील का खाली?
या बघा, वारू घेऊन इला वरती.
वरती लागतील का खाली?
जमता तुका?
घेतास?
घेऊ घेऊ शकतोय मी.
हो का?
मग शेतकरी आहे मी.
मोठा लागतो. होय तो समजलं शेतकरी.
मग काय काय समजलं काय समजलं शेतकऱ्याक?
हा मग अशी लाकडात लावू जमत नव्हती तर
अरे ता नाही, ओझा नेऊ शकतोय.
मला नाही शकता.
हम्म स्ट्रगल बघा, स्ट्रगल. <laughs>
घाण घेती असा खाली. मला चिखलात पाय घालूच नाही.
हम्म
काही पण झाला तरी चिखलात पाय नाही घालणार. या
<laughs> चला गो साक्षी, तुमचा रामफळ व्हावा निला, रामफळ इला व्हावान. अब खरा घेऊन काय जा, वांढरान खाले ना. शे दमलं गो
फेसिलो.
हेच म्हणून सांगा होतं मी घेतोय म्हणून, ऐकत नाही.
हे चढावं चढा ना मग झाला.
हा उडी मारूची आहे.
आता उडी कशी मारू?
चला चला, फायनली पोचलो एकदाचे घरात.
काय गं
या हा
धापडे द्या माझा. धापडा म्हणते काय म्हणते का?
कोपरा हो टापरी.
टॉवेल द्या माझा.
<laughs>
घामिलो
नवीन टॉवेल घेऊन कसा गेलोस तू आधी?
तीन तीनच माझ्याकडे.
तीनच म्हणून काय झाला.
मग आला.
चल बस ना पुरे
हो अजून एकदा जाऊया.
एकदा
हो आईने बोलवलं ना.
बुडव चिखलात पाय एवढा काय.
ना असा जरा डेअरी मिल्कची फिलिंग येता.
हम्म नील काय चाललं? हा ढोरा आणू. नील सुट्टी पडली कशी रे?
परीक्षा चालू.
परवा सुट्टी मकर संक्रांतीची. अरे लाडू बिडू गावतो तिळगुळाचे, तुका काय माहिती आहे.
अरे हो करा उद्या मकर संक्रांत.
ही सुट्टी हा घे परवा परवा.
परीक्षा लाडू भेटले लाडू तिळगुळाचे. सॉरी तिळगुळाचेच लाडू भेटतात ना?
हम्म पण ते हेंकाच भेटतात ना बायकांका. साडी नेसची रे. <laughs>
शाळेत परीक्षा लाडू खायची.
परीक्षा सर देते मग तुका गोळे
लाडू दे तुला लाडू, पेपराला लाडू.
लाडू. तू किती वेळा खाल्लं लाडू शाळेत?
हा
शाळेत
शाळेत लाडू मी किती वेळा खाल्लोय. एकदा सरांचा ह्या झालेला, काय म्हणतात ता, लग्न झालेला काय बा हे झालेलं बारसं सरांचं नाही, सरांच्या पोराचं, ते दिला नाही सरा.
हा हा मग तुका तसा नाही म्हणजे मार मार कधी खाल्लं काय विचारतोय.
आणि हा मार सरांचा मार माका आठवत नाही खाल्लंय की नाही, पण पप्पांचा खाल्ला.
<laughs> म्हणजे हुशार होता तू.
हुशार नव्हतोय, बॅक बेंचर.
बॅक बेंचर.
हा
ह्या काय
कर कर
कम्युनिकेशन. पूर्वीच्या काळात असेच लोक ह्या करायचे, एकमेकांका आरडायचे.
साथ द्यायची.
हम्म. मोबाईल नाही होते तेव्हा.
हा
कुकारो घातलो ना की समोरचा माणूस पण कुकारो घालायचो.
हा
एकदा दाखव बघूया. बियान मरती समोरचे माणूस. हे खाली जाशी.
खाली नसते आता इथून.
आईन काय आणल्यान? काय गावला?
ह्या काय गावला अरे ती शेळी कशी मुळ ह्याच्यातून पडली.
नारळ.
ह्या बघ ह्या ह्याची पडली.
शाळी गाब्यासून. अरे हा,
हे बरं असतं. हे नारळ गावले, त्या नारळ गावले
पडली कशी? हम्म, शेळीच
कशी पडली त्या निसा काढल्या नारळाची पायाला कोणी पडली म्हणून लागून पाया
केडल्यानी नाही ना पाडवल्यानी. आता प्रोफेशनल माणसं बांधतात बारो. आणि हे नवीन शिकाऊ
बघ ते काय बघा
बघून ठेव आता.
तुम्ही बघून ठेवा,
ते
माका काय करूचा?
बांधून द्यायचा मग नेऊन टाकताय.
हा काय, हा काय,
घाल तिथे पोटात पोटात दे दे दना दना काय
हा
दनादन.
देतो हिरके लागा त्या नाणी पेटला बरा ह्या वला चला मला अरे खाली असते काय
कडे खालती आणलं पहिले.
बाबू पिशवी लावून जरा
गवळा यो
शाळा शाळा कोवळा
होय का होई त्यांचा तरी दोन बरे
मग पण पाणी हवा,
देतय ना.
घालतले मग
हयसर का. आणि तू किती घातलं होतं?
कोयत्यान सोललो,
ते नको बस झाले पुरे लय मोठं
मग दातान सोलतो.
केडली दातान सोलतो.
हे पोयपेमध्ये एक माणूस असतो तो पण दातान सोलता.
हा ना, मी
काय सांगतो
हम्म
ऐकलंय.
हे लागू बाई
मग घेऊन जाय एकदा व्हिडिओ करून यावा भाऊ.
बरा काय ब,
बरोबर गो दुसरं नाही किती टाकून दिलं ह्याच्यात असतं लागू हो बघ
तू आधी या पिऊन दाखव. बरा काय ब? हा बरा जून हवायत ना, दाखव.
तो त्याच्यात असतं लागू नाही
कवळा असा आता.
खोबरावाज जून आहे.
त्याच्यात असतं लागू खोबरा
डाळीक बरा.
हम्म हम्म डाळी एक नंबर आहे.
आधी फोडतो नेऊन ये घरात तसं फोडून घरात नेऊन नको पण सोडून नको नको होतो होतो बघ रे बरा
उलटो फोडलंय की, उलटो फोडले. फोड फोडून नेऊया. ह्यो खराब हा.
नाही बघ काय
यो बघ पोरा.
ह्यो काय शाप गेलो हा तो कामासून.
अरे बघ काय नाही तो वरचा सोडान गेला.
एक जोर ऐशा.
ऐशा कापरी सर असते.
शिकाऊ हा.
हो, उभ्या करू, वरती उचलू.
उचल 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 उचल,
नाही नाही, जमतलं एकदा.
जमतला.
जमतला होय.
चला अजून एक बारवा तो हे आणतले.
बायो, माझ्या थंयसर टाकली आहे माझी ही किती आण जा.
हा
हे मावशेन बांधलेलं तर बघा,
खोबरा खा.
मावशेन बांधलेलं त्याचं तोंड बघ कसं आता.
<laughs> नवीन टेक्निक आती.
माझ्यासारख्याच बांधल्या आणि माझ्यासारख्याच बांधली आणि तिने.
हम्म चल तू आता
बाबू टापरी आण बाजूक राहा, माझं तोंड
बाजूक राहा आजूबाजूच्या नाही.
नाही होतो भारो घट्ट गो.
चला संध्याकाळचे सहा वाजले आणि आता आम्ही चाललो शेवटचं राऊंड घेऊन घराक. वेद काय डान्स घेतलं?
हम्म. मी नाही घेऊ का त्यांना घेतलेला.
हे ना घेतलं ना?
होय.
कधी आहे गॅदरिंग?
चोवीस ला.
चोवीस जानेवारी.
होय.
वा, ही बघा कोण येतात,
ही प्रोफेशनल.
प्रोफेशनल बांधलेल्यांना.
हो,
असो काय तो
हे मावशेन बांधलेलो भारो हा.
आईन बांधलेलो वाईट तुटलो
हो.
पिढ्या सुळसुळ येतात ना, ते बंद राहत नाही त्याचे घस घसारले ते काय बंद.
घसारले. हम्म
तू पडशी तरी गटारात ताबत सर ह्या पाठी पाठी जाशी
मी नाही गटारात पडायचं, आमची वाट जरा डेंजर होत.
डोक्यात आहे.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ तुम्ही बघितलात की यांना थोडासा काम केल्यान, थोडासा बराच केल्यान. तर आजचा डेली ब्लॉग होतो, जास्त काय दाखवलो नाही, असं टाइमपास टाइमपासमध्ये केलं. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि घंटी वाजवायला विसरू नका.
घंटी म्हणजे ऑलवर करा नोटिफिकेशन, म्हणजे आम्ही टाकलेले व्हिडिओ तुमका असे पटापट नोटिफिकेशन येतील. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, काळजी घ्या.
Bye bye, take care, काळजी घ्या.